नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महायुतीचे उमेदवार नारायण राणे मोठ्या मताधिक्यानं विजयी होणार, पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. महाराष्ट्राची सामाजिक आणि ऐक्याची उज्ज्वल परंपरा अखंड ठेवूया, महाराष्ट्र दिनी पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आवाहन. रत्नागिरीसह जिल्ह्यात महाराष्ट्र राज्याचा 65वा वर्धापन दिन ठिकठिकाणी उत्साहानं करण्यात आला साजरा. आणि महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ आमदार राजन साळवी यांनी कार्यकर्त्यांसह काढली मशाल रॅली. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे हे मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
विकासाची कामं झालेली आहेत. साखरतर असू दे, कासारवेली असू दे, केळी असू दे, मजगाव असू दे, मिरजोळ्यातलं कुठचंही गाव असू दे, या प्रत्येक गावात आम्ही सगळ्यांनी मिळून विकास कामं करण्याचा निर्णय घेतला आणि त्याला अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद जनतेचा आम्हाला मिळतोय. परंतु त्या प्रतिसादाचं रूपांतर हे मतामध्ये झालं पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी महायुतीच्या उमेदवाराला आशीर्वाद दिला पाहिजे. मगाशी देखील एका बैठकीमध्ये मी सांगितलं, मेळाव्यामध्ये मी सांगितलं की निवडणूक ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, ही निवडणूक पंचायत समितीची निवडणूक नाही, ही निवडणूक लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर या देशाची सूत्र कोणाच्या व्यक्तीच्या हातामध्ये जाणार आहेत ही ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण वर्तमानपत्र वाचतो, आपण सोशल मीडिया बघतो, आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया बघतो, या प्रत्येक सर्वेमध्ये असं दिसलेलं आहे की 400पेक्षा जास्त जागा जिंकून नरेंद्र मोदी पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान होणार आहेत. परंतु 400मध्ये आपला देखील रत्नागिरीचा महायुतीचा उमेदवार असला पाहिजे, राणेसाहेब असले पाहिजेत, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत.
रत्नागिरी तालुक्यातील शिरगाव जिल्हा परिषद गटातर्फे MD Naik hall, Udyamnagar इथं आयोजित जाहीर सभेमध्ये बोलताना पालकमंत्री उदय सामंत यांनी केंद्र आणि राज्य सरकार कोणत्याही समाजाविरोधात काम करत नाही असं सांगितलं आणि मुस्लिम समाजाला आम्ही नेहमीच सहकार्य केलं आहे असं सांगून उमेदवार नारायण राणे यांना मतदान करण्याचं आवाहन केलं.
आज विशेषतः रजाक काजी व्यासपीठावर आहेत, अलिमियाजी तुम्ही आहात, आमचे साखरतरचे अनेक माझे मुस्लिम बांधव आहेत, अल्ताफ व्यासपीठावर आहे. ज्या पद्धतीनं घाणेरडा प्रचार मुस्लिम बांधवांमध्ये केला जातोय हा फक्त लोकसभेसाठी मर्यादित राहणार नाही, हा पुढच्या पंचायत समितीपर्यंत पोहोचणार आहे, पुढच्या ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचणार आहे, पुढच्या विधानसभेपर्यंत पोहोचणार आहे. पण ज्या लोकांनी धर्म जात कधी मानली नाही, जे तुमच्यासमोर आज मतं मागायला आले, त्यांनी जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही, अशा लोकांना बरोबर घेणं, त्यांचं समर्थन करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आज मुस्लिम बांधवांमध्ये एक नको तो प्रचार केला जातो. जो कायदा मागच्या 15 दिवसापूर्वी आचारसंहितेच्या अगोदर केला गेला, त्याच्यामुळं मुस्लिम बांधवांना कुठेतरी धोका निर्माण झालेला आहे अशी सांगण्याची व्यूहरचना समोरच्या लोकांनी केलेली आहे. परंतु मला मुस्लिम बांधवांना आणि भगिनींना एक विनंती करायची आहे की कधीही आम्ही मताचं राजकारण केलं नाही, परंतु जो कायदा झालेला आहे त्या कायद्याचा पूर्ण अभ्यास करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. जसं आम्हाला राम मंदिराबद्दल अलिमिया काजी साहेब अभिमान आहे, तसं या रत्नागिरी शहरातल्या जामा मशिदीवर ज्यावेळी अडचण आली त्यावेळी ती सोडवणारा मी आणि भैया सामंतच होते, हे देखील कोणी विसरू विश्वासी नाही. रब्बानी मोहल्ल्यातल्या मशिदीवर ज्यावेळी अडचण निर्माण झाली ती देखील सोडवणारे आम्हीच होतो. त्याच्यामुळे जात पात धर्मभेद याच्या पलीकडे जाऊन आम्ही सगळे काम करतोय आणि म्हणून अपप्रचाराला कोणी बळी पडू नये ही देखील मला मनापासूनची आपल्याला विनंती करायची आहे.
7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा प्रचार जवळपास अंतिम टप्प्यात आला असल्यानं सर्वच पक्षाचे नेते आपापल्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी जाहीर सभा घेत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर उद्यमनगर इथं आयोजित जाहीर सभेत बोलताना पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलं.
आम्ही संविधान बदलणार आहोत अशा पद्धतीचा एक गैरसमज प्रत्येक आंबेडकरवादी चळवळीतील वाड्यांमध्ये केला जातो. पण या राज्याचा मंत्री म्हणून आणि या राज्याचा एक कार्यकर्ता म्हणून 14 एप्रिलला ज्यावेळी मी आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या रत्नागिरी परिसरामध्ये उपस्थित होतो, तर मी स्वतः सांगितलेलं आहे की मोदी साहेब कधीही संविधान बदलणार नाहीत. संविधान बदलणारे काँग्रेसवाले होते ज्यांनी 80 वेळा घटना दुरुस्ती केली. आणि म्हणून आज आपल्याला आवश्यक असलेली बौद्ध विहाराची राज्य उत्पादन शुल्काची जमीन आदरणीय मंत्री शंभूराज देसाईंनी 17 गुंठे देण्याचा निर्णय केलेला आहे. पाली गावामध्ये ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली दीक्षा घेतली गेली, माझ्या सहकार्याने 1956 सालामध्ये जी दीक्षा घेतली त्या दीक्षाभूमीवर देखील स्मारक बांधण्याचं काम आम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातलं परिपूर्ण असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन जर कुठे असेल तर 8 एकरमध्ये महाराष्ट्रातलं पहिलं, ज्याचं उद्घाटन चंद्रकांत हंडोरेंनी केलं होतं, ते देखील रत्नागिरीमध्ये आपण केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जातीपातीच्या पलीकडे जाऊन आम्ही सगळे काम करतो. आज महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, महिलांसाठी देखील आपण निर्णय घेतलेले आहेत. पण महिलांना जो एक निर्णय आवश्यक आहे, जो ग्रामीण भागातील महिलांना तिकीट निम्म केलेला आहे, त्याचा फायदा मिरजोळ्यातल्या आणि शिरगावातल्या महिलांना होत नाही. पण राज्याचा मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो, आचारसंहिता आड आली म्हणून तो निर्णय झाला नाही, परंतु आचारसंहितेनंतर 8 दिवसाच्या आत ज्या ज्या ठिकाणी सिटी बस जाते आणि ज्या ज्या सिटी बसमधनं माझ्या ग्रामीण भागातल्या महिला येतात त्या त्या महिलांना देखील तिकीट 50% करण्याचा निर्णय आचारसंहितेच्या अगोदर एकनाथ शिंदेंनी घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी या आचारसंहितेनंतर नक्की होणार आहे.
शिरगाव गावचे उपसरपंच अल्ताफ संगमेश्वरी, सदस्य शकील मोडक आदींनी पालकमंत्री उदय सामंत, केंद्रीय मंत्री तथा उमेदवार नारायण राणे, उद्योजक किरण सामंत यांच्यासह व्यासपीठावरील सर्वांचं स्वागत केलं.
महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना उपस्थित मतदारांना मी आपणास विजयी करण्याचं आवाहन केलं.
आज जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर अमेरिका, चीन आणि भारत असं होईल. माननीय मोदी साहेबांनी जी कामं केली तुम्हाला माहीत, ज्या योजना जाहीर केल्या सर्व महिला असो, युवा असो, शेतकरी असो, गरीब असो, आदिवासी असो किंवा मागासवर्गीय असो, अल्पसंख्याक, सगळ्यांसाठी ज्या योजना जाहीर केल्या त्या जात धर्म नाही पाहिजे आणि पाहत नाही. आणि म्हणून आज भारतामध्ये जी प्रगती चाललेली आहे ती मोदी कृपेमुळे, मोदींच्या गॅरंटीमुळे. आणि म्हणून यावेळेला मोदीजींनी एक स्लोगन दिलाय, घोषणा केली आहे की अब के बार मोदी 400 पार. मोदी खासदार किती निवडून आणणार? 400 पेक्षा जास्त. त्यामध्ये 400 मध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाचा खासदार असायला पाहिजे. या कोकणाचा विकास व्हायचा असेल, कोकणी माणसाची प्रगती व्हायची असेल, त्यांचं दरडोई उत्पन्न वाढायचं असेल, इथे रोजगार तयार होऊन इथल्या तरुण तरुणींना नोकऱ्या इथेच मिळायच्या असतील तर मोदी साहेब आपल्याला हवे. तर आपला खासदारही आपला स्थानिक हवा, ज्याला कोकणाच्या विषयाचा अभ्यास आहे आणि काहीतरी करू शकेल.
मी आजपर्यंत कोणत्याही जाती आणि धर्माविरुद्ध बोललो नाही आणि पुढेही बोलणार नाही असं उमेदवार नारायण राणे म्हणाले आणि नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन केलं.
धर्म आहे, आम्हाला जनकल्याण करायचं आहे, लोकहित करायचं आहे आणि या देशाला हे विकसित देश जगाच्या पाठीवर चला, येणाऱ्या 7 तारखेला मला तुमचा आशीर्वाद आणि मत पाहिजे. मोदींना तिसऱ्यांदा PM बनवण्यासाठी, हॅट्रिक पूर्ण होण्यासाठी तुमच्या एक मताची, अमूल्य मताची मला आवश्यकता आहे. दुसरं कोणालाही मत तुम्ही घालणार नाही याची मला खात्री आहे. हा देश आणि त्याचबरोबर कोकण घडवायचा आहे आणि म्हणून येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही तुमचे नातेवाईक, शेजारी पाजारी यांना सांगा की या वेळचं मत देशासाठी मोदींना, या वेळचं एक मत जे देणार आहे मोदींना, म्हणजे नारायण राणेंना कोकणासाठी मत आहे. आणि म्हणून ते करा, मतदान द्या अशी अपेक्षा मी करतोय. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सर्व आलात, माझे विचार अति शांत चित्ताने ऐकले. मी एवढंच सांगेन, मला निवडून दिलं तर माझ्यावर पूर्ण अधिकार आहे. कोणतेही काम तुमच्या जीवनातील अडचणीचं असो, आवश्यक असो, हक्काने हाक मारा, मी हो म्हणून तुमच्या सेवेला हजर राहीन. एवढंच आज सांगतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत साहेब यांच्या प्रचारार्थ आमदार राजन साळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत लांजा शहर शिवसेनेच्या वतीनं शहरात मशाल प्रचार रॅली काढण्यात आली.
मशाल तुमची आमची निशाणी मशाल आहे. त्यामध्ये लांजा शहरामध्ये काढण्यात आलेली भव्य विजयी रॅली आहे. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
पक्ष आपला, पक्ष आपला. उपस्थित झालेलं आहे. आता अरुणकरांनी केलेलं आहे आणि तिथून परत ही रॅली शाखेमध्ये जाईल. या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. आता अरुणकरांनी केलेलं आहे आणि तिथून परत ही रॅली शाखेमध्ये जाईल. या ठिकाणी.
महाराष्ट्राची सामाजिक ऐक्याची, सामाजिक न्यायाची उज्ज्वल परंपरा अखंड ठेवूया असं आवाहन पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आहे. आपल्याकडे जाती, धर्म, सण, उत्सव, संस्कृती, परंपरा यांच्यात वैविध्य असलं तरी त्यात सुंदर असं एकात्मतेचे सूत्र नेहमीच ठळकपणे अधोरेखित झालं आहे. आपल्यातील हाच गोडवा, प्रेम, आपुलकी, स्नेह पुढील काळातही जपूया. महाराष्ट्राची सामाजिक ऐक्याची, सामाजिक न्यायाची उज्ज्वल परंपरा अखंड ठेवूया अशा शब्दात पालकमंत्री उदय सामंत यांनी महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं जिल्हावासियांना शुभेच्छा दिल्या.
स्थापनेचा 65वा दिन आज साजरा होत आहे. या मंगल पवित्र दिनी संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी योगदान व बलिदान दिलेल्या अनेक हुतात्म्यांची, समाज सुधारकांची आठवण ठेवून महाराष्ट्र दिनाच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या लोककल्याणाच्या घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्राची प्रभावशाली आणि प्रतिभाशाली वाटचाल सुरू आहे.
महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 65व्या दिनानिमित्त होणाऱ्या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, वरिष्ठ अधिकारी, सैन्य दल, पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी तसेच सर्वच रत्नागिरीकरांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी त्यांचे स्वागत करतो.
रत्नागिरी येथील पोलीस परेड ग्राउंडवर ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय सोहळा पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी सर्वसाधारण शुभांगी साठे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी मारुती बोरकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, जिल्हा नियोजन अधिकारी सत्यविनायक मुळे, प्रांताधिकारी जीवन देसाई, तहसीलदार राजाराम म्हात्रे आदी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर पालकमंत्री उदय सामंत यांनी परेडचं निरीक्षण केलं. परेड कमांडर पोलीस निरीक्षक रमेश निकम यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी संचलन केलं. यामध्ये विविध पोलीस पथकांसह बँड पथक, श्वान पथक, अग्निशमन दल आदींचा समावेश होता.
सुभाष तारे यांच्या नेतृत्वाखाली प्रथम क्रमांकावर असणारं नेतृत्व करत आहेत PSI Om Agav आणि सुपर न्युमररी म्हणून त्यांना साथ देत आहेत API Jadhav. त्या पाठोपाठ त्या ठिकाणी पोलीस दलाचं दुसरं पथक दाखल होत आहे. नियमित सराव त्यांना साथ देत आहेत सुपर न्युमररी PSI Walunjkar. या संपूर्ण संचलनाचं जान आणि शान असणारं असं हे पोलीस दलाचं वैशिष्ट्य म्हणजे बँड पथक. Band incharge Yashwant Mane band incharge यांच्या बँड सुंदर अशी मानवंदना PSI Gayatri Patil यांच्या नेतृत्वाखाली आणि PSI Meera Mahamane यांच्या सहकार्याने. महाराष्ट्र राज्याचा 65वा स्थापना दिन. निष्काम सेवा हे ब्रीद घेऊन काम करणारं होमगार्ड नेतृत्व करतायत फलटण नायक चंद्रकांत जाधव आणि सुपर न्यूमररी म्हणून त्यांना साथ देत आहेत सेक्शन लीडर दिनेश कांबळे. त्या पाठोपाठ सुंदर अशी मानवंदना आपल्याला पाहायला मिळणार आहे. करतायत पोलीस हवालदार सावंत आणि जाधव आणि चालक म्हणून काम करतायत घोगरे. स्थापना दिन.
दरम्यान रत्नागिरी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव इथं सरपंच फरीदा काजी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून महाराष्ट्राचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी ग्रामविकास अधिकारी वासुदेव सावके, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. रत्नागिरी शहरातील मेस्त्री हायस्कूल इथं KTVचे वृत्तसंपादक अलिमिया काझी यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं.
एक साथ राष्ट्रीय झंडा सलामी देगा। सामने सैल्यूट।
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे।
जय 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 हे.
एक.
गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती आम्हा तुझी मुळी, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा. त्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला. गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
याप्रसंगी मुख्याध्यापक जुबेर गडकरी, शिक्षण संस्थेचे सदस्य शकील मजगावकर, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी अलिमिया काझी यांनी आपलं शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं.
उपस्थित आमच्या सर्व मान्यवर विद्यार्थी आणि शिक्षकांना महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. मित्रांनो, आपल्याला माहिती असेल 1 मे 1960 रोजी आपल्याला नवीन राज्य महाराष्ट्र मिळालं आणि तेव्हापासून आपण ह्या महाराष्ट्रामध्ये काम करीत आहोत. एक मराठी भाषिक राज्य म्हणून महाराष्ट्राला मान्यता मिळाली. इतर सर्व राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र फार मोठा राज्य आहे आणि आपण त्या भूमीतले ह्या महाराष्ट्रवासीय मराठी बांधव आहेत आणि ह्या ठिकाणी एकत्र काम करीत आहोत. खरोखरच ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यात जय जय महाराष्ट्र माझा ह्या गीताला पण आपल्याला राज्य मान्यता मिळाली. खरोखरच या केंद्र आणि राज्य शासनाचे आभार आहेत की त्यांनी जय जय महाराष्ट्र माझा ह्या गीताला राज्य मान्यता दिली. मित्रांनो, आपण 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे हे उत्सव आपण साजरे करत असतो, पण ह्या मागची पार्श्वभूमी अनेक जणांना माहीत नसते की आपण 15 ऑगस्ट का साजरा करतो, 26 जानेवारी का साजरा करतो, 1 मे का साजरा करतो. हे प्रत्येक दिवस मित्रांनो अभिमानाचे आणि गर्वाचे दिवस आहे. ह्या मागे प्रत्येकाची वेगळी पार्श्वभूमी आहे. आज ही वेळ नाही, मला माहिती आहे बरेच वाजलेले, आपल्या इतर कार्यक्रमाला जायचं. मी पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या आणि या जागतिक कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि माझ्या सामान्य माणसाला माझ्यासारख्या आमच्या मित्र शकील मजगावकर, मुख्याध्यापक गडकरी जनाब यांनी बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना मी महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महायुतीचे उमेदवार नारायण राणे मोठ्या मताधिक्यानं विजयी होणार, पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. महाराष्ट्राची सामाजिक आणि ऐक्याची उज्ज्वल परंपरा अखंड ठेवूया, महाराष्ट्र दिनी पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आवाहन.
रत्नागिरीसह जिल्ह्यात महाराष्ट्र राज्याचा 65वा वर्धापन दिन ठिकठिकाणी उत्साहानं करण्यात आला साजरा. आणि महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ आमदार राजन साळवी यांनी कार्यकर्त्यांसह काढली मशाल रॅली. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.